श्री swamisamarth मित्रांनो, अक्षय तृतीया या दिवशी काय करावे व काय करू नये. अक्षय तृतीये दिवशी स्त्रियांनी करा ही 7 कामे. वर्षभर घरात अक्षय संपत्ती येईल. मात्र या दिवशी ही कामे चुकूनही करू नका, अन्यथा घरात गरिबी येते. 10 मे 2024 रोजी शुक्रवार आहे आणि या दिवशी आला आहे अक्षय तृतीया, सगळ्यात पवित्र असा सण. या वर्षातील सर्वात पवित्र सण आहे. या दिवशी केलेल्या पूजेमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास कायम राहावा आणि लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावा असे आपल्या सर्वांना वाटत असेल तर या दिवशी आपण आपल्या घरातील गृहलक्ष्मीने कोणते काम करायचे आहे, म्हणजे कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देईल. हे उपाय केल्याने आपल्या घरात कायम धनसंपत्ती येत राहते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होत राहते. अक्षय तृतीयेला कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला आजच्या छोट्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 1. या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने सकाळी लवकर म्हणजेच सूर्योदयापूर्वी उठायचं आहे आणि उठल्याबरोबर आपल्या घराच्या समोर जे अंगण असतं ते स्वच्छ करायचं आहे. अंगणामध्ये पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे आपल्या घराच्या ओट्यावरती जी नकारात्मक ऊर्जा होती ती पूर्णपणे निघून जाईल. आपण आपल्या घरात ती नकारात्मक ऊर्जा येण्यापासून रोखू शकतो. सकाळ उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात अगदी प्रसन्न होते आणि आपला दिवसही खूप छान जातो. या शुभ दिवशी हा छोटासा उपाय करून आपण आपल्या घरातून नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे घालवू शकतो. 2. मुख्य दरवाजावर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी हे एक शुभचिन्ह आहे. दारासमोर रांगोळी काढल्यामुळे घराचे वातावरण अगदी प्रसन्न राहते. त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास राहतो. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा आपण घालवू शकतो. रांगोळीमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. 3. तसेच उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचं आहे. उंबरठा स्वच्छ करून त्यावर हळद आणि गोमूत्र मिक्स करून हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहण्यासाठी व नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट करण्यासाठी तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर तुम्ही गंगाजल मिसळून हे हळदीचे लेपन करू शकता.
4. घराच्या उंबरठ्यावर लेपन करायचं असतं. दर गुरुवारी किंवा अमावस्या दिवशीसुद्धा आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करू शकतो. या छोट्या उपायांमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, सुख, शांती व समृद्धी येते व माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. 1 चमचा हळद घ्या आणि त्यामध्ये थोडीसे गोमूत्र मिक्स करून हे लेपन तयार करायचं आहे. हा लेप उंबरठ्यावर लावायचा आहे. नंतर त्यावर स्वास्तिक आणि लक्ष्मीचे पावले काढून धूप आणि दीप लावून उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि माता लक्ष्मीचा वास अखंड राहील. 4. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायचा आहे. त्यावर कुंकुवाने स्वस्तिक काढायचा आहे. मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे. तुम्हाला या दिवशी मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे, कारण लक्ष्मी हे आपल्या दरवाजातून प्रवेश करते. त्यामुळे दरवाजावर स्वस्तिक काढून या दिवशी आपण लक्ष्मीचे स्वागत करायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी व बरकत निर्माण होईल. 5. अक्षय तृतीये दिवशी महिलांनी आपल्या मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांचे तोरण लावायचे आहे. आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. दरवाजे सुशोभित असलेल्या घरात लक्ष्मी येते असं म्हणतात. त्या घरातील आर्थिक समस्या देखील दूर करते आणि यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यास आकर्षित करते. 6. या दिवशी तुम्हाला खडेमीठ घ्यायचं आहे आणि खडेमीठ हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं काम करतं. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी खडेमीठ टाकून फरशी पुसून घ्यायचे आहे. संपूर्ण वातावरण सकारात्मकतेचे निर्माण होईल. तसेच देवपूजा करताना जर या दिवशी देवांना पंचामृताने तुम्ही स्नान घालावे. तुम्हाला जर देव या दिवशी स्वच्छ करायचे असतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी ते स्वच्छ केले जाऊ शकतात. पूजा केल्याने घर पवित्र राहते, मनशांती मिळते व सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. 7. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीची पूजा करावी. हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करावी. हिंदू धर्मामध्ये तुळशीला जल अर्पण करण्याचे खूप महत्त्व आहे आणि सकाळ संध्याकाळी तुळशीजवळ दिवा अवश्य लावावा.
8. या दिवशी सोन्याची खरेदी करणे याला खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी चित्रकार म्हणून माहेरी आणलेल्या अन्नपूर्णा देवीला सासरी पाठवली जाते. त्याचाच एक भाग म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी शेगडीची पूजा केली जाते. शेगडीची पूजा ही अन्नपूर्णा देवीची सेवा आहे आणि ती केल्यामुळे घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. अग्नीची पूजा आहे आणि तिच्या कृपेमुळे आपल्याला रोजच्या जीवनाची चव चाखायला मिळते. म्हणून शेगडी स्वच्छ पुसून घ्यावी, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षता वाहून शेगडीची पूजा अवश्य करावी व अन्नपूर्णा मातेचे स्तोत्र वाचावेत. अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टी करू नयेत? 1. अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही कर्ज घेऊ नये, अन्यथा वर्षभर कर्ज घेण्याची वेळ त्या माणसावर येते. त्यामुळे या दिवशी कर्ज घेऊ नये. 2. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या मनात कोणत्याही व्यक्तीबद्दल किंवा व्यक्तीविषयी वाईट भावना अथवा राग घेऊ नका. आपलं मन स्वच्छ ठेवा. कोणावर रागराग करणे याआधी 10 वेळा विचार करा. कोणत्याही व्यक्तीविषयी कोणतीही वाईट भावना आली तर ती भावना मनात ठेवून, अन्यथा अशा गोष्टी करण्यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहत नाही असे समजण्यात येते. त्यामुळे ही एक गोष्ट शक्यतो लक्षात ठेवा असं सांगण्यात येतं. 3. अक्षय तृतीये दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नका. पैसे उधार देणे टाळा. यामागे अशी भावना आहे की घरातली लक्ष्मी तुम्ही दुसऱ्याच्या घरी वळवत आहात. 4. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे अशुभ आहे. हे धनहानीचे लक्षण आहे. अक्षय तृतीये दिवशी त्याला अत्यंत अशुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सोनं खरेदी केलं जातं, मात्र अशा शुभ मुहूर्तावर सोनं हरवणं अत्यंत अशुभ मानलं जातं. 5. या दिवशी कोणतीही प्लास्टिकची वस्तू, ॲल्युमिनियमची, स्टीलची भांडी खरेदी करू नका. या वस्तूवर राहूचा जास्त प्रभाव असतो. यामुळे घरात नकारात्मकता, ऊर्जा आणि गरिबी येऊ शकते. 6. अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नका. असं केल्यामुळे आपलं गुरुबळ नाहीसं होतं आणि आपल्या जीवनामध्ये अडचणी यायला सुरुवात होते. व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.